छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पाचोड परिसरामध्ये काही दिवसांपासून शेतामध्ये मुक्कामाला असलेल्या मेंढपाळांनी अगदी रूढी परंपरे परंपरेनुसार गुढी उभारून रविवारी आनंदानं गुढीपाडवा सण साजरा केलाय. उघड्यावर संसार थाटून ती परिस्थिती जशास तशी स्वीकारून कसल्याही प्रकारची अपेक्षा न करता अडीअडचणीवरती मात करत या मेंढपाळ कुटुंबांनी एक प्रकारे समाधानाची गुढी उभारली. या ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चेडी यांनी, पाहूया.
संपूर्ण राज्यभरासह देशभरामध्ये जे आहे ते गुढीपाडवा सण जो आहे तो मोठ्या आनंद आणि उत्सवात साजरा करत आहे. एकीकडे मिरवणूक काढली जात आहे, त्याचबरोबर शोभायात्रा ज्या आहे त्या गुढीपाडवा सणानिमित्त काढल्या जात आहे. मात्र दुसरीकडे जर पाहिलं गेलं तर रानमाळ जे आहे ती भटकंती करणारा धनगर समाज म्हणजे मेंढपाळ जो आहे तो अशा पद्धतीने जे आहे ते आपला गुढीपाडवा सण या ठिकाणी साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर धनगर समाज जो आहे तो उघड्यावरती संसार उभारली समाधानाची गुढी असा मेंढपाळाने जी आहे ती या ठिकाणी गुढी जी आहे ती उभारल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी एक आनंदाचा आणि समाधानी ती गुढी जी आहे ती त्यांनी या ठिकाणी उभारल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. डोक्यावरती छत नाही, मात्र गुढीचा आनंद जो आहे तो कायम त्यांचा असल्याचा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे आहे ते उघड्यावरती त्यांची गुढी आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत, त्यांच्याकडे बोलण्याचा प्रयत्न करतो. काय सांगाल, एकीकडे डोक्यावरती छत नाही, दुसरीकडे गुढीपाडवाचा आनंद सर्वत्र राज्यभरामध्ये देशभरामध्ये घेतला जातो, मात्र मेंढपाळ जो आहे तो आपल्या आहे त्या संसारात गुढीपाडवा सण साजरा करतात. एकंदरीत कसं बघता या दृष्टिकोनात?
एकंदरीत बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे ही जी परंपरा आहे तर खरंच बघायला गेलं तर मेंढपाळ हे परंपरा हे काय म्हणतात परंपरा त्यां चालूच ठेवलेली आहे. आणि ते आज मी इथं येऊन बघितलेलं आहे की कसं हे प्रत्येक सण किती आनंदानं साजरा करतोय. त्यांना बघा तुम्ही लेकरांना ना कपडे म्हणजे काय काय आपण बघतोय मोठ्या मोठ्या सिटीमध्ये कोणता सण असलो लेकरांना कपडे असतात, म्हणजे किती किती काय काय थाट असतो त्यांचा. पण यांचं बघा तुम्ही या उ एवढ्या उन्हामध्ये हे लेकरं आणि म्हणजे अजून तर काही स्वयंपाक नाही, काही नाही, काही नाही, पण एवढा आनंद त्यांच्यामध्ये हा सणाचा. आणि ते आज मला पाहायला भेटला आणि मी यांच्यासाठी काम करते. मला खरंच खूप आनंद आहे की बाळूमामांनी मला या कामासाठी निवडलं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.